सांगली जिल्हा खुनाच्या घटनेने पुन्हा एकदा हादरलाय जतमधील खुनाची घटना ताजी असतानाच सांगली शहरामध्ये पुन्हा एकदा खून करण्यात आला आहे आश्विन कुमार मल्हारी मुळके असे मैताचं नाव आहे तर या हल्ल्यात गणेश महादेव हाताळे हा गंभीर जखमी झालाय आश्विन कुमार मल्हारी मुळके हा नवीन वसाहतमध्ये राहिला आहे गुरुवारी मध्यरात्री तो घराजवळ थांबला होता यावेळी तिथून कुणाल पवार आणि विक्की पवार हे दोघे दुचाकीवरून निघाले यावेळी अश्विन कुमार मुळके याने या भागातून दुचाकी जात नाही तुम्ही पाठीमागून जा असं सांगितलं दोघांनी तू कोण सांगणारा असे म्हणून त्याच्याशी वाद घातला वादाचं रूपांतर हाणामारीत झालं यावेळी दोघांनी अजय खोत आणि सुजित चंदनशिवे या दोघांना घटनास्थळी बोलावून घेतलं दोघे आल्यानंतर वाद पुन्हा वाढला याचवेळी एकाने अश्विन कुमार याच्यावर हल्ला केला हल्ल्यात अश्विन कुमार याने देखील एकाच्या डोक्यामध्ये फरशी घातली त्यामुळे वाद पुन्हा विकोपाला गेला हाणामारीत एकाने अश्विन कुमार याच्या पोटात धारदार शस्त्राने वार केला हा हल्ला होताच गणेश हाताळे हा देखील भांडण सोडवण्यासाठी मध्ये आला यात अश्विन कुमार मुळके हा जागेवरच कोसळला पोलीस ठाण्याच्या हल्लीमध्ये नवीन गुरुद्वाराच्या समोरच्या गल्लीमध्ये आज रात्री एक वाजण्याच्या सुमारास अश्विन कुमार माल्हारे मुळके व त्याचा साथीदार गणेश साहेब हातारे याच्यावर सात आरोपींनी गाडीच्या गल्लीतून नेण्याच्या कारणावरून वाद होऊन त्यांना मारहाण केली होती त्यामध्ये अश्विन कुमार माल्हारे मुळके हा सिव्हिल हॉस्पिटल अॅटेंडे उपचार चालू असताना त्याचा मय झाला आहे किरकोळ कारणातून झालेल्या वादा वादावादीतून अश्विन कुमार याचा खून झाल्याने मैताच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत संशयित हल्लेखोरांना तातडीने अटक करण्याची मागणी केली यानुसार पोलिसांनी देखील अजय खोत सुजित चंदनशिवे कुणाल पवार विकी पवार गणेश ऐवळे अमोल कुंची कोरवी आणि अर्जुन पवार यांना अटक केली आहे पुढील तपास पोलीस करत आहेत सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तीनशे सात तीनशे दोन आ, इतर बाधविक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपितांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप विगेसाहेब माननीय ॲडिशनल मॅडम ऋतू खोकर मॅडम तसेच मिरज विभागाचे डी एस पी पर्निल गिर्ला यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याचे व एल सी बीचे दोन पथकं तयार करण्यात आली होती आणि दोन पत्कांनी विश्रामबाग पत्ताने पाच आरोपी व एल सी बी दोन आरोपी आठ तासात पकडून सदरचे गुन्ह्यातील आरोपी त्यांच्या नुसख्या आवळलेल्या आहेत सदर गुन्ह्याचा अधिक तपास आम्ही स्वतः या उमाशी करीत आहोत